काही माणसं अमाप संपत्ती असते पण त्यांच्याकडे संततीचा अभाव असतो. काहीला अमाप संतती असते पण संपत्तीचा अभाव. काहीला एकुलतं एक, त्याला आठ दिवसाला दवाखाना. हे बघा ना तुम्ही प्रारंभ बघा, ह्याला मुंबई पुण्यात अशा झोपडपट्ट्या वगैरे एका एका झोपडीत अकरा अकरा बारा बारा काळे झरण गपकेची गपकी लेकरं. कुणाला खरूज नाही, कुणाला बीड नाही, नाही माझ्यात काही काही रोड क्रॉस करतेत, माणसाला वाटतं गेलं ट्रकाखाली, ते एका टायर खाली जातं, चारही टायर पंक्चर होऊन ते माघारी येतं. लय पीक लय पीक, नवस नाही सायास नाही हा वगैरे. एखाद्याचं वर्ष फेल गेलं तर जुळे होते पुन्हा, बर का. आणि बघा तुम्ही काही ठिकाणी अमाप संपत्ती, काही माड्या भाड्याने, काही गाड्या भाड्याने, मेन बस स्टँडच्या समोर चार पाच गाळे, पण दोघंची ठळ रुक्माई, पुंडलिकाचा पत्ताच नाही, बर का. आणि काही ठिकाणी संपत्ती सर्व ठीक, एकुलता एक मुलगा, त्याला सुख लागत नाही. गिरजातच्या गाई दुधाच्या दारात, म्हशी दुधाच्या त्या जाफरतीकून गुजरातून आणलेल्या मसान जातीच्या म्या तुपाच्या आणि त्या लोण्याच्या भरण्या भरलेल्या, त्याला दूध प्यायला दिलं की त्याने करायचं बघा, जिथं खायला प्यायला आहे ना ती लेकरं अशी उदबत्ती छाप, हा डोकं एवढं मोठं, पोटाचा नागारा, हात पायाच्या काड्या, आणि ते चालतं आणि असं चालतं. आणि तरी ती आई म्हणती महाराज आला माझ्या वाघ, लाव त्याला आग असला डबड्या डोक्याचा वाघ असतो काय. आलं का लक्षात? हे ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे. अन्न मान धन हेतू.
मान धन प्रारब्धाधीन.
आता एक भावगीत आहे, ते काही गाथ्यातलं नाही, शंभर टक्के नाही, परंतु गायलेलं फार योग्य व्यक्तीने लाडके बाबूजी सुधीर फडके, बर का. रूप आगळे प्रत्येकांचे दैव वेगळे, तुझ्या विना ते कोणा न कळे, मुखी कुणाच्या पडते लोणी, कुणामुखी अंधार तू वेडा. म्हणून बाबा हे प्रत्येकाचं प्रारब्ध आहे. असं द्या सोडून. हजार वर्षाने होणार होत. राजाला वाटलं नक्की भूत लागले. मग वशिष्ठाला बोलून आणा. वशिष्ठाने येऊन पाहिलं, येवनी वशिष्ठ पाहे कौशल्याशी, नावरती तयाशी अष्टभाव. आणि पाहिल्या बरोबर वशिष्ठाला समाधी लागली. सावध झाले, राजा भूत नाही, विश्वाचा जो आत्मा स्वयाशे राम, स्वयाशे राम, भूत नाही. आणि त्यावेळेला कौशल्य राणीने सांगितलं होतं, बोलीला वाल्मिक बोलीला वाल्मिक बोलीला वाल्मिक बोलीला वाल्मिक वर्तोनी दावीना नामाने, वर्तोनी दावीना नामाने, वर्तोनी दावीना नामाने, नामाने नामाने नामाने, आणि धनुष्य मारिना रावण, आणि धनुष्य मारिना रावण, आणि धनुष्य मारिना रावण, रावण
वर्तोनी दावीना नाम, वर्तोनी दावीना नाम, वर्तोनी दावीना नाम, नाम नाम नाम
वगैरे बर का. बोलीला वाल्मिक. काय झालं? हा आवाज वाढव त्याचा थोडा थोडा, हा थोडा कमी आहे, थोडा वाढ. हे तिकडला तिकडला हा म्हण, हॅलो म्हण.
हॅलो.
हा बरं आहे, काय त्याला आता तीनदा तीनदा सांगून बी त्याच्या फासोळ्या उघड्या पडतात. आता त्यांनी पखवाजाचं ऐकावा का कीर्तन करायचं ऐकावा का टाळ करायचं ऐकावा, पण ते बी तशी धोरणात झाली असती, सवय लागलेली असती, हो असं करते. विठाला विठाला.
तेव्हा हजार वर्षांनी होणार होत समागमाचा परिणाम. पाप्यातला पापी अजामेळ नुसता पापी नव्हता, महापातकी चंडाळ. अजामेळ डिग्र्या कोणत्या होत्या? नामस्मरे अजामेळ महापातकी चंडाळ, नामे झाला शेष्वज्वळ, आपण सहित निवाला, नाम बरवया बरवंत. पापी पण चंडाळ पण. तुम्ही म्हणता नाही दोन्ही कस काय? पापी चंडाळ कशाला म्हणायचं? पापी त्याला म्हणायचं नाही का? असं पापी त्याला म्हणायचं. ओ आज एकादशी आहे, आज महाशिवरात्र आहे, आज कृष्ण जन्म आहे, आज दत्त जयंती आहे, <laughs> आज आषाढी एकादशी आहे. तुम्ही काही खाता आणि काही पिता, शोभतं तुम्हाला? महाराष्ट्रात जन्माला आलं ते म्हणतो महाराज <laughs> खावा पिवा मजा करावा, हे जन्म का पुन्हा मिळतो का कुत्र्या? जरा धमधर नमुन्या, तुला आता कळायचं नाही, आता थोडी ताकद असेल अंगात, थोडा पैसा असेल, एखादं पद असेल, पण जरा दमधर, जरा दमधर, कळेल काळी
प्राण प्रयाणाचे वेळी.
तुला आता कळायचं नाही. जरा दम धर, जरा दम धर बर का, जरा दम धर. ज्या वेळेला मारिती तोडीती सोडीती.
निष्ठुर.
एखादा मनाला आमचा मंत्रालयात परिचय काही चलत नाही मंत्रालयाचं तिथं. तुम्हाला सांगू प्रमाणिक नाटाचा अभंग आहे, मग तेथे न चले काही, सत्ता संपदा काही चालत नाही, फक्त तुका म्हणे तई तेवढंच आहे बर का, बाकी दुसरी आज्ञा नाही.
सत्ता यमाज्ञा
तिथं यम आज्ञा आहे. मग नाही त्या यमाशी करू ना, बाहेर काढिता कुडी प्राणा, ओढाळ सापडे जैसे ध्याना, चोर यातना धरी तो, नाही त्या यमाशी करू ना. आणि मग त्यावेळेला क्षण एक क्षण एक नागविती पायी, विसावा तो क्षण एक नाही, वढीती कांटवना सोयी बर का. अग्निस्तंभा भाई कवटाळीती कवटाळीती, देखोनी अंगे कापती, तये नदी माझी चालविती, लागे ठावना न चलवे बुडविती, वरी मारती यमदंड, तहान भूक न सहावे वेळ, हे तो राखतो किती एक काळ, पिंड पाळून शीतळ तो तप्त भूमी ज्वाळ लोळविती.
कवटाळी ते
प्रातस्मरणे सद्गुरू वामन भाऊ प्रमाण सांगायचे, हे माणसो एवढंच नाही, अशी पत्र तरुवर खैराचे इंगळ, अशी पत्र तरुवर खैराचे
ऐसे इंगळ अशी पत्र
ऐशी
खैराचे
खैराचे
असे पत्र तरुवर खैराचे
पत्र
आहा हे अशी पत्र तरुवर खैराचे, अशी पत्र तरुवर
असे पत्र
निष्ठुर
असे पत्र.
बर का,
हॅलो.
अशी पत्र तरुवर एवढंच नाही नाही तप्त भूमीवरी चालवी ती पायी, अग्निस्तंभा बाई कवटाळी ती म्हणवनी तुका येतो का कुळते.